स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, फेंगशुई हे प्राचीन चीनी तत्त्वज्ञान आहे जी तुमच्या घरात आणि कार्यालयात सकारात्मक ऊर्जा प्रवाहात वाढ करण्यावर लक्ष केंद्रित करते. असे मानले जाते की ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात समृद्धी, आरोग्य आणि आनंद आणू शकते. फेंगशुई दोन शब्दांनी बनलेला आहे. फेंग म्हणजे हवा आणि शुई म्हणजे पाणी. फेंगशुई शास्त्र पाणी आणि हवेवर आधारित आहे. फेंगशुई उपाय स्वीकारून वास्तुदोषांशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या घरातून दूर केल्या जाऊ शकतात. आज आम्ही तुम्हाला अशा गोष्टींबद्दल सांगू ज्या तुम्ही तुमच्या घरात फेंगशुईनुसार ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदू शकेल. फेंगशुई हे प्राचीन चीनी तत्त्वज्ञान आहे जी तुमच्या घरात आणि कार्यालयात सकारात्मक ऊर्जा प्रवाहात वाढ करण्यावर लक्ष केंद्रित करते. असे मानले जाते की ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात समृद्धी, आरोग्य आणि आनंद आणू शकते. फेंगशुई दोन शब्दांनी बनलेला आहे. फेंग म्हणजे हवा आणि शुई म्हणजे पाणी. फेंगशुई शास्त्र पाणी आणि हवेवर आधारित आहे. फेंगशुई उपाय स्वीकारून वास्तुदोषांशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या घरातून दूर केल्या जाऊ शकतात. आज आम्ही तुम्हाला अशा गोष्टींबद्दल सांगू ज्या तुम्ही तुमच्या घरात फेंगशुईनुसार ठेवू शकता, जेणेकरून तुमच्या घरात सुख समृद्धी नांदू शकेल. या 10 वस्तू घरात ठेवल्याने समृद्धी येईल. घोड्याची मूर्ती. चीनी वास्तुशास्त्र फेंगशुईनुसार घोडा प्रगती, सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात प्रगती हवी असेल तर तुम्ही घरात घोड्याची मूर्ती ठेवू शकता. हसरा बुद्ध. तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष, मानसिक समस्या किंवा आर्थिक समस्या असेल तर यासाठी फेंगशुई शास्त्रात काही उपाय दिले गेले आहेत. तुम्ही घरी हसरा बुद्ध ठेवू शकता. तो जीवनात समृद्धी आणतो आणि समस्या दूर करतो. कच्छपाची मूर्ती. फेंगशुईमध्ये धातूचा कच्छपा वास्तुदोष दूर करण्यात खूप उपयुक्त आहे. घरात कच्छपा ठेवल्याने सर्व प्रकारच्या रोग आणि गुप्त शत्रूंवर मात करण्यास मदत होते. संपत्ती वाढवण्यासाठी धातूपासून बनवलेला कच्छपा घ्या आणि त्याला पाण्याने भरलेल्या भांड्यात उत्तर दिशेत ठेवा. घंटा. फेंगशुईमध्ये घरात घंटा लटकवण्याचे विशेष महत्त्व आहे. घरात आनंदमय वातावरण निर्माण करण्यासाठी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा खिडकीजवळ घंटा लटकवा. त्याद्वारे निर्माण होणारा आवाज घराचे वातावरण नेहमी सकारात्मक ठेवतो. बांबूचे रोप. फेंगशुईमध्ये घरात बांबूचे रोप ठेवल्याने विशेष फायदे मिळतात. बांबूचे रोप सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जातात. ते कुटुंबातील सदस्यांना पूर्ण आयुष्य आणि चांगले आरोग्य देतात. बांबूचे रोप अशा ठिकाणी लावावीत जिथे सर्व कुटुंबातील सदस्य एकत्र बसतात. बांबूचे रोप पूर्वेकडील कोपऱ्यात ठेवावीत. ड्रॅगनची मूर्ती. तुमच्या घरात चीनी ड्रॅगनची मूर्ती ठेवल्याने बाहेरून कधीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही.
3 नाणी. घराच्या मुख्य दरवाजाजवळ लाल धाग्यावर 3 चिनी नाणी लटकवल्याने चांगले भाग्य आणि संपत्ती वाढते. परंतु विशेष काळजी घ्यावी की नाणी दरवाजाच्या आतील बाजूस लटकवावीत आणि बाहेरच्या बाजूस नाही. लव्ह बर्ड्स हे पक्षी प्रेमाचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे पती पत्नीमधील गोड नातं टिकवण्यासाठी बेडरूममध्ये प्रेमाचे पक्षींच्या जोड्यांच्या मूर्ती ठेवणे शुभ असते. मासे. फेंगशुईमध्ये घरात लव्ह बर्ड्ससारखे माशांची जोडी लटकवल्याने घरात समृद्धी आणि आनंद येतो. त्यांच्या प्रभावामुळे घरात समृद्धी आणि कामाच्या क्षेत्रात प्रगती होते. पिरॅमिड. घरात पैशांचा प्रवाह टिकवून ठेवण्यासाठी आणि आर्थिक समृद्धी मिळवण्यासाठी पिरॅमिड ठेवणे शुभ असते. फेंगशुई पिरॅमिड घराच्या पूर्व दिशेत ठेवल्याने आर्थिक समृद्धी होते. 6 विशेष वस्तू घरात ठेवल्यास विश्रांती मिळते. या वाक्याचा अर्थ असा होऊ शकतो की घरातील काही विशेष वस्तू आपल्याला आराम आणि शांती देतात. हे वाक्य घराच्या सजावटीच्या किंवा घरातील वातावरणावर लक्ष देणारे असू शकते. या विशेष वस्तू म्हणजे त्या गोष्टी ज्या आपल्याला मानसिक शांती आणि आराम देतात. उदाहरणार्थ, हवा ताजगी देणाऱ्या वनस्पती, घरातील झाडे किंवा गुलर आपल्या वातावरणाला ताजेपणा देतात. सुंदर कलाकृती. घरात लावलेली सुंदर चित्रे किंवा शिल्पे आपल्याला आनंद देतात. संगीत यंत्र. घरात एखादे वाद्य किंवा संगीत यंत्र ठेवून आपल्याला शांती मिळू शकते. आरामदायक फर्निचर. आरामदायक सोफा किंवा उशी आपल्याला विश्रांती देऊ शकतात. आवश्यक अत्तर. चांगला अत्तर घरातील वातावरणाची गोडी वाढवतो. प्राकृतिक प्रकाश. घरात नैतिक प्रकाशाची व्यवस्था आरामदायक वातावरण निर्माण करते. यांसारख्या वस्तू घरात ठेवल्याने घरात मानसिक शांती मिळवता येऊ शकते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.